श्रोते हो नमस्कार. Aarogyam Dhan Sampada या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत Soraysis या त्वचारोगाविषयी डॉक्टर Siddhi Chikhalkar यांनी दिलेल्या माहितीचा भाग दुसरा.
नमस्कार श्रोते हो, आज आपण सोरियासिसची कारणे काय आहेत आणि त्याचं निदान कसं करायचं आहे हे पाहणार आहोत. तर चला सुरुवातीला आपण कारणे जाणून घेऊया. Soraysis नेमका कशामुळे होतो याविषयी अद्याप ठोस कारणे माहीत झालेली नाहीत. प्रामुख्याने जेनेटिक आणि इम्युन सिस्टीम संबंधित कारणे ह्यासाठी जबाबदार आहेत. जेनेटिक कारणे म्हणजे काय? जेनेटिक म्हणजे अनुवंशिकता. तर आई वडील किंवा आजी आजोबा अथवा जवळच्या रक्तातील नातेवाईकांना हा आजार असेल तर ती होण्याची शक्यता अधिक असते. आई वडिलांमध्ये दोघांनाही असेल तर ह्याची शक्यता अजून वाढते. तसेच दुसरे कारण म्हणजे ऑटोइम्युन. तर ऑटोइम्युन म्हणजे काय? तर आपल्या शरीरात काही पेशी अचानक तयार होतात, त्याच्या कारणाने त्वचेचे स्तर लवकरात लवकर तयार होतात. नॉर्मली आपल्या त्वचेचा एक स्तर निर्माण होण्याकरता अठ्ठावीस दिवसाचा कालावधी लागतो, तर सोरियासिसमध्ये तो चार ते पाच दिवसातच लगेच तयार होतो. त्या कारणाने त्वचेवर पापडी निर्माण होते व खाजवल्यानंतर ती भुशाप्रमाणे निघते. मानसिक ताणतणावामुळे Soraysis वाढू शकतो. मग तो ताण कोणत्याही प्रकारचा असला तरी चालतो, जसे की विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अभ्यासाचा तणाव, मोठ्यांना कामाचा तणाव अथवा कौटुंबिक कलह. त्यामुळे सोरियासिसच्या पेशंटने नियमित स्वरूपात मेडिटेशन अथवा प्राणायाम करणे आवश्यक आहे. तसेच हवामानातील बदल. बऱ्याच जणांचा Soraysis थंडीमध्ये वाढतो कारण त्वचा कोरडी होते, परंतु काही जणांचा आजार उन्हाळ्यामध्ये तीव्र सूर्यकिरणांच्या चटक्याने सुद्धा वाढू शकतो. शरीरात होणाऱ्या जंतुसंसर्गामुळे, मुख्यतः घशामध्ये स्ट्रेप्टोकोकल नावाच्या जीवाणूचा संसर्गामुळे गटेट Soraysis नावाचा आजार वाढतो. प्रामुख्याने लहान मुलांमध्ये हा निदर्शनास येतो. लठ्ठपणा अथवा स्थूलता यामध्ये उग्र स्वरूपाचा Soraysis होऊ शकतो, कारण शरीरामधील चरबी काही हानिकारक पदार्थ आपल्या शरीरामध्ये निर्माण करतात, त्या कारणाने सोरियासिसची तीव्रता वाढते. तसेच रक्तातील साखरही वाढते. त्यामुळे नियमित व्यायाम करून वजन नियंत्रित करणे आवश्यक आहे. Soraysis आजार असलेल्या व्यक्तींनी शरीरावर कुठेही घर्षण होऊ नये, मार लागू नये याची काळजी घ्यावी. त्यामुळे ॲबनॉर्मल पेशी कार्यरत होऊन त्या जागी नवीन चट्टा होतो, त्याला किबनर्स फिनॉमिना असंही म्हटले जाते. तसेच काही औषधेसुद्धा Soraysis आजार बळकावू शकतात, जी उच्च दाबासाठी वापरली जातात किंवा मलेरियासाठी वापरले जाणारी काही औषधं, तसेच पेन किलर सारखी औषधंसुद्धा Soraysis वाढवू शकतात. धूम्रपान, मद्यपान ह्यासारखी अनावश्यक व्यसनेही आजाराला खतपाणी घालतात. त्यामुळे अशा वाईट सवयींवर प्रतिबंध करणे आवश्यक आहे. तर आता आपण पाहिलं ह्या कशामुळे होतो, तर निदान कसे केले जाते ह्याच्याबद्दल आपण आता चर्चा करूया. सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट म्हणजे त्वचेचे पदवी असणारे कोणतेही तज्ज्ञ डॉक्टर हे त्वचेवरील चट्ट्याच्या निरीक्षणानंतर आजाराचे निदान करू शकतात. परंतु काही वेळा डायग्नोसिसमध्ये अडचण आली तर डर्मोस्कोप नावाच्या टेस्टने सुद्धा आपण Soraysis ओळखू शकतो. ऑस्पिट साईन नावाची टेस्टही आपण करू शकतो. त्यामध्ये त्वचेवरील पापडी काढून ही टेस्ट केली जाते. कोणत्याही त्वचेच्या आजाराच्या निदानासाठी त्वचेचे डॉक्टर नेहमी बायोप्सी नावाची टेस्ट करतात. बायोप्सी म्हणजे काय, तर ह्या टेस्टमध्ये बायोप्सी पंच उपकरणाने बाधित त्वचेचा तुकडा काढला जातो आणि त्याच्यावर लॅबोरेटरीमध्ये प्रक्रिया करून मायक्रोस्कोप खाली पाहिले जातात. त्यामुळे त्वचेच्या प्रत्येक स्तरांमध्ये झालेले बदल आपण ओळखू शकतो आणि सोरियासिसचं निदान करू शकतो. तर आता आपण उद्याच्या भागात बघणार आहोत की ह्याच्यावर आपण काय ट्रीटमेंट करू शकतो, कसा तो बरा करू शकतो.
श्रोते हो, आत्ताच आपण Soraysis या त्वचारोगाविषयी डॉक्टर Siddhi Chikhalkar यांनी दिलेल्या माहितीचा भाग दुसरा ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग तिसरा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.